ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
श्री मंगळ ग्रहाच्या प्रभावाच्या वर्षात मंगळवारी मंगळ जन्मोत्सव येणे हा मंगल महायोग दर सत्तावीस वर्षांनी येतो. हा मंगल महायोग यावर्षी दोन सप्टेंबर रोजी आहे. त्यामुळे मंगळ ग्रह सेवा संस्थेतर्फे श्री मंगळ जन्मोत्सव भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्याचे सुनिश्चित केले आहे. त्यानिमित्ताने येथील श्री मंगळग्रह मंदिरात एकोणतीस ऑगस्ट, एकतीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर रोजी भरगच्च धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. या सोहळ्यात देशभरातील कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांची उपस्थिती लाभणार आहे. शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळ सत्रात श्री मंगळग्रह मंदिर परिसरातील विश्वातील एकमेव असलेल्या त्रिशूलात्मक श्री कालभैरव व श्री भैरवी माता यांच्या मंदिराचे कलशारोहण फैजपूर येथील महामंडलेश्वर स्वामी श्री जनार्दनजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. तर दुपार सत्रात महाभोमयाग होणार आहे. यात नऊ मानकरी सहपत्नीक असणार आहेत. रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळ व दुपार सत्रात नवकुंडी महाविशेष शांतियाग होणार आहे. या दोन्ही सत्रात प्रत्येकी छत्तीस मानकरी सहपत्नीक असणार आहेत. तर मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी पहाटे चार ते सात वाजेच्या दरम्यान परंपरेनुसार श्री मंगळ जन्मोत्सव होणार आहे. यात श्री मंगळ महाविशेष अभिषेक, श्री पंचामृत महाअभिषेक, नूतन ध्वजारोहण, छप्पन्न भोगार्पण, श्री मंगळ महाआरती आदी कार्यक्रम होणार आहेत.